गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवे. मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलमध्ये. तर इथे ना आम्ही निघालो होतो रेवूला घेऊन जावळा काढायला जाण्यासाठी, जामोदला जाण्यासाठी, जे की आमची कुलदेवता आहे आणि सर्वांचे जावळं तिथेच काढले जातात. त्यामुळे मग आम्हाला रेवचे जावळं पण तिथेच काढायचे होते, त्यासाठीच निघालो होतो. पण त्याआधी आम्हाला शेगावला जायचं होतं, म्हणून मग आधी तर शेगावला उतरलो. तिथे ना दर्शन वगैरे करायचं होतं आम्हाला महाराजांचं. रेवूला पण फर्स्ट टाईमच नेलो होतं आम्ही शेगावला, त्यामुळे मग सर्वात आधी तर दर्शनाच्या रांगेत लागलो आणि मुखदर्शनच घ्यायचं होतं, कारण आम्हाला उशीर होत होता जावळं काढायला जाण्यासाठी. म्हणून पटकन असं लाईनमध्ये लागलो, मुखदर्शन घेतलं, मंदिराला एक प्रदक्षिणा मारली आणि दर्शन झाल्यानंतर पाच मिनिट तरी बसावं म्हणतात, म्हणून मग पाच मिनिट बसलो. आणि त्याच्यानंतर ना काही फोटोज वगैरे काढले. कुठं गेलो आणि फोटो काढले नाही असं कधी होतच नाही, म्हणून एक दोन फोटोज काढले आणि त्याच्यानंतर निघालो फायनली जामोदला जाण्यासाठी. तर तिथे जाण्यासाठी निघालो तर येऊन अशी काहीशी झोपली होती. त्याच्यानंतर फायनली जामोदला जाऊन पोहोचलो आणि तिथे ना जामोदला आसरा आहेत, त्या आसरांना गुलाल वग सिंदूर लावायचा होता, त्यासाठीच मग त्यांनी शेंदूर आणि तेल मला एका पंतीमध्ये मिक्स करून दिलं आणि मी सर्व आसरांना शेंदूर लावून घेतला. त्याच्यानंतर ना सेंदूर वगैरे लावून झाल्यानंतर घरून आम्ही आरत्या, बत्त्या, दिवे, नैवेद्य सगळ्या गोष्टी करूनच नेल्या होत्या. तर मग त्या सर्व गोष्टी पेपरवर मांडून घेतल्या, त्यांची पूजा वगैरे करून घेतली. जे काही दिवे करून नेले होते ते दिवे लावून घेतले, देवीची ओटी भरून घेतली. पण त्या सर्वांच्या आधी गणपती बाप्पाची स्थापना केली, हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली, फुलं पाहिली, सर्व गोष्टी झाल्यानंतर ना त्यांची पूजा बाकी होती म्हणून मग ते आले. त्यांनी पण आसरा मात्यांची पूजा करून घेतली, हळद कुंकू अक्षदा वाहिली, फुलं वाहिली आणि रेवूला पण नमस्कार करायला लावायचं होतं म्हणून मग ते रेवूला पण घेऊन आले होते. रेवूनं दर्शन घेतलं, आम्ही दोघांनी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर फायनली ना रेवूची जावळं काढायला सुरुवात झाली. आणि आमच्याकडे ना आत्याच्या मांडीवरच जावळं काढतात, कुठे मामाच्या मांडीवर काढतात, को को काही ठिकाणी आत्याच्या मांडीवर काढतात, पण आमच्याकडे आत्याच्या मांडीवरच काढतात. म्हणून मग रेवूला रेवूच्या आत्याच्या मांडीवर बसवलं आणि त्यांच्या मांडीवरच रेवूची जावळं काढणं चालू केले. रेवूनं खूपच जास्त रडत होती आणि त्यापेक्षाही त्रास आम्हाला होत होता, कारण तिचं ती जर रडली ना तिच्यापेक्षा जास्त त्रास मला होतो. आणि पण जावळ हा एक संस्कार आहे, ते तर मुलांवर झालेच पाहिजे, म्हणून मग आम्ही पण म्हटलं की चला करूया. आणि आमच्याकडे जावळ कुलदेवतेलाच काढतात, त्यामुळे मग कुलदेवतेलाच गेलो. ती खूप मोठी झाली, पण असं म्हटलं तिचं ऑपरेट वगैरे झालेलं आहे, म्हणून मग आम्ही थोडं लेटच काढले तिचे जावळे. तसंही अठरा महिन्यापर्यंत काढू नये म्हणतात, पण परंपरेनुसार जी काही परंपरा आहे त्यानुसार लहानपणीच काढले जातात, म्हणून मग आम्ही पण तिचे थोडं बऱ्यापैकी वयात काढले. आणि ती जावळं झाल्यानंतर आम्हाला पिंपळगावच्या देवीला जायचं होतं, त्यासाठीच मग निघालो होतो आम्ही. आणि रेव बघा जावळं काढल्यानंतर कशी दिसत आहे ते पण तुम्ही मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि रेवची मजा मस्ती ना तिच्या पप्पांसोबत जरा जास्तच चाललेली असते आणि आज पण तिचं असंच काहीसं चालू होतं, मजा मस्ती आणि हसणं, हे ह्या सर्व गोष्टी, मुंगूस करणं, ह्या सर्व गोष्टी तिच्या चालू असतात. आणि तिचं असं झालेलं आहे, आता आपण जर म्हटलं की मुंगूस करते ती बरोबर करते. आणि त्याच्यानंतर तिचं लक्ष तेवढ्यातच गेलं तिच्या काकाच्या घड्याळाकडे, म्हणजेच की यांचे मित्र सागर दादा होते, गाडी चालवत होते, त्यांचीच गाडी होती.
आणि तिच्या त्यांच्या घड्याळाकडे गेलं तर तिनं एकटक लावून बघत होती आणि हात पण लावत होती. हात पुरत नव्हता तरी घड्याळाला हात लावण्याचा प्रयत्न करत होती. असंच तिचं चालू होतं. बापलेकांची मस्ती काय एक वेळेस चालू झाले की संपायचं काही नावच घेत नाही. आणि माझ्याजवळ नाही राहिली की मी पटकन त्यांच्याकडे देते, त्यांच्याकडे ना लगेच जाते पण राहते पण. आणि बापाचं मुलीवर आणि मुलीचं बापावर जास्तच प्रेम असतं हे म्हणतात ना, ते अगदी खरं आहे बघा. कारण मुलींचा ना बापावर जरा जास्त जीव असतो आईपेक्षाही. आणि रेवचं पण तसंच आहे. आणि विठ्ठल विठ्ठल पण चालू होतं तिचं गाडीतच. विठ्ठल विठ्ठल म्हटलं की लगेच ती विठ्ठल विठ्ठल करते, बाय म्हटलं की लगेच बाय करते. अजून काही फारशी मोठी झालेली नाही, दहा साडेदहा महिन्याचीच आहे. पण तिला बऱ्यापैकी गोष्टी कळायला लागल्या आहेत. मुंगूस म्हटलं की मुंगूस पण करते. आणि असं करता करता रेवसोबत खेळता खेळता फायनली आम्ही पिंपळगावच्या देवीला येऊन पोचलो. तिथे पोचल्यानंतर सर्वात आधी तर देवीचं जे काय आरत्या बत्त्या लावून घेतल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला लगेच निघालं तिथून, कारण उशीर खूप झाला होता. निंबा मातेला पोचलो, तिथे दर्शन वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या, आरत्या बत्त्या केल्या. त्याचं काही एवढे व्हिडिओ काढले नाही गेले कारण खूपच जास्त अंधार पडला होता त्यामुळे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला घरी आल्यानंतर महालक्ष्मीचं जेवण होतं, तिथे गेलो, मस्त असं महालक्ष्मीचं दर्शन वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर जेवण केलं. चला तर मग मी ब्लॉग कसा वाटला ते.